Hello, so good afternoon. आज वाजले आहेत 12:15. मी तुम्हाला जसं काल सांगितलं होतं, रिधानला बरं नाही आहे, त्याला ताप आला होता. रात्री डॉक्टरचे औषधं दिले, त्यामुळे आता ताप कमी झालाय, बरं लाईक नाही चाललाय परत त्याला. आणि मग सकाळी मी त्याला क्लासला नाही पाठवलं, जेणेकरून त्याला प्रॉपर आराम भेटावा. आता त्याला शाळेत सोडलं, जेणेकरून तो स्कूलमध्ये जाईन, थोडा अभ्यासात लक्ष लागेल, तर जास्त आजारपणाकडे लक्ष पण देणार नाही. आणि त्याला गोळ्या घेऊनच पाठवलं मी, म्हणजे त्याला ताप पण काही येणार नाही. पण तरी पण मी टीचरला सांगितलं आहे, त्यांच्या कॅलेंडरमध्ये नोट लिहून दिली आहे की त्याला ताप आला किंवा जास्त डोकं दुखायला लागलं तर मला फोन करा, मी येऊन घेऊन जाईन त्याला. हां, तर आज काय जास्त त्रास नाही दिलाय रिधानने, म्हणजे बिचारा तापामुळे खरंच खूप चिडचिड होते, आपली पण चिडचिड होते, लहान मुलांची पण होते, पण त्याने काही त्रास नाही दिलाय. मम्मी पप्पा उद्या येणार आहेत, पण त्यांनी काही त्यांचा कन्फर्म टायमिंग नाही सांगितलंय कधी येणार आहेत ते, त्यामुळे आता बघूया. उद्या पण मे बी मला हाफ डे घ्यावा लागेल. रिधानला शाळेत सोडायचं होतं मग तो, म्हणून मी हाफ डेच घेतला होता, म्हणून आज उशिरा चालले आहे. आणि ऑफिसवरनं पण लवकर निघायला ट्राय करत आणि त्याला पिकअप करायचं आहे. जर मला नाही जमलं तर मी सांगितलं दीदीला की तू पिकअप कर, <laughs> म्हणजे मी अरेंजमेंट केली, बॅकअप आहे माझ्याकडे, पण तरी पण बघूया. म्हणजे काम जास्त असलं तर मी थांबेल ऑफिसमध्ये, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आज तसंही त्याचं ग्रामरचं लेक्चर आहे, त्यामुळे दीदी त्याला क्लासला पण सोडेल. ठीक आहे, स्टे ट्यून, पुढचा व्लॉग मी ऑफिसमध्ये सुटल्यावर कंटिन्यू करूया. हाय गाईज, तर मी आता निघाले आहे ऑफिसवरून. आजचा दिवस थोडा हेक्टिक होता, पण ठीक आहे, चला काय टेन्शन नाही, कारण का रोज मरे त्याला कोण रडे ही अशी म्हण आहे. म्हणजे तुम्ही ऑफिसला येता तर तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की प्रत्येक दिवस चांगलाच जाईल, बरोबर की नाही? कधी कधी दिवस वाईट जाऊ शकतो, कधी कधी चांगला जाऊ शकतो, कधी कधी ठीक आहे. तर आता घरी जायचे. आज माझा उपवास आहे, पण आज काही जास्त बनवणार नाही आहे, because रिधानला अजून पण बरं नाही आहे आणि त्याच्यामुळे मी जास्त काही करत बसणार नाही, लाईक चपाती भाजी what ever it is. मी फक्त बनवणार आहे डाळ भात आणि बनवली तर एखादी भाजी बनवेल किंवा मग बेस्ट पापड फ्राय करेल, नाहीतर बघू काहीतरी अरे हां, आठवलं, आज आमच्या साहेबांना खायचा आहे पास्ता, आणि तो पण साधा सुद्धा नाही, कॉर्न पास्ता. त्यामुळे आता बघावं लागेल कॉर्न कुठे भेटताय आणि त्या हिशोबाने पास्ता बनवायचा असा आहे. तर बघू, मला आवडतो पास्ता, रेड पास्ता सॉस. मला माहिती आहे त्याला रेड पास्ता सॉस म्हणत नाही, पण ठीक आहे, माझ्यासाठी तो रेड पास्ता सॉस आहे. ओके, आणि मग त्याच्यानंतर ना व्हाईट पास्ता सॉस म्हणजे काय बोलतात, मला आता नाव आठवत नाही आहे, सॉरी, मी व्हिडिओमध्ये कन्फ्यूज झाली कारण मला खरंच नाव आठवत नाही आहे. तर ठीक आहे, व्हाईट सॉस पास्ता असू शकतो किंवा रेड सॉस पास्ता, जो काही असेल तो, पण मी थोडा डिफरंट बनवते.
Yes yes yes. तर मी थोडा डिफरंट बनवते, तर बघू आता घरी जाऊन कसा करायचं ते. पण हो, मी माझ्या पास्तावर मला गार्लिक ब्रेड कंपल्सरी लागतो आणि मी खरंच खूप छान गार्लिक ब्रेड बनवते. मी रेसिपी दाखवेल संध्याकाळी घरी गेल्यावरती मी कसं जेवण बनवते ते, पास्ता आणि गार्लिक ब्रेड. बघूया, ठीक आहे. चला, टिल टाईम स्टे ट्यून. मी घरी जाऊन परत व्हिडिओ चालू करणार आहे. हॅलो, सो मी आज बनवत आहे, काय म्हणतात त्याला, वाटाणा बटाट्याची भाजी. तर मी फोडणी ऑलरेडी दिली होती, माझ्या लक्षात नाही राहिलं व्हिडिओ शूट करायचं. तर मी टाकलं तेल, त्याच्यामध्ये टाकलं कढीपत्ता, जिरी, मोहरी आणि कांदा. आता कांदा थोडा परतून झाला की मी त्याच्यामध्ये टाकणार आहे टमॅटो आणि कोथिंबीर. आणि मी वाटण पण वाटलेलं आहे नारळाचं, म्हणजे सुकं खोबरं, आलं लसूण, 2 मिरच्या आणि कोथिंबीर. तर हे वाटण घालून मी मस्तपैकी वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहे एकदम छान अशी. आता मी टमॅटो टाकला आहे, टमॅटो पण मी चांगलं परतून घेणार आहे. मीठ नाही टाकलं. मीठ मी असं ऐकलं की मीठ शेवटी टाकलं ना की भाजीची चव जरा जास्त वाढते. आता माहीत नाही कितपत खरं आहे की नाही, पण हो, मीठ मी शेवटी टाकणार आहे आज. त्यामुळे टमॅटो असाच थोडासा भाजून घेणार आहे थोडासा, आणि मग त्याच्यामध्ये टाकणार आहे वाटाणा बटाटा आणि आपलं वाटलेलं वाटण जे मी इथे वाटून ठेवलं हे हिरवं दिसतंय. ठीक आहे. भाजी मी सुकीच करणार आहे, ग्रेव्हीवाली करणार नाही, कारण का मला चपातीबरोबर खायची आहे. माझं चपातीचं पीठ मळून झालं आहे, इकडे कुकर लावून झाला आहे, डाळ भाताचा कुकर झाला, त्यामुळे आता फक्त भाजी आणि डाळ फोडणी टाकायचे. ते झालं की गरम गरम चपाती किंवा फुलके करेल आणि जेवायला बसेल. रिझानला पण बरं वाटतंय, सकाळपासून काही ताप आला नाही आहे त्याला. क्लासला पण जाऊन आलाय तो, त्याचा ग्रामरचं लेक्चर होतं आज, तर तो ग्रामरच्या लेक्चरला जाऊन आलाय. आणि हो, म्हणजे आज सॉर्टेड आहे, आज तो जरा ठीक आहे. त्याला सकाळच्या गोळ्या दिल्या होत्या मी, आता परत जे देईन जेवल्यावरती. तर मी इथे टाकले आहे वाटलेला मसाला. आता याच्यामध्ये टाकते मी थोडीशी हळद. मी ऑलरेडी बरण्यांची झाकणं काढून घेतली आहेत, कारण का मला एका हाताने व्हिडिओ शूट करायचा आहे. मिरची पावडर थोडीशी कमीच टाकते, घरची, त्यामुळे ते जास्त तिखट नाही आहे. हळद टाकली, मिरची पावडर टाकली, थोडीशी धना पावडर टाकते आणि ह्या आता मस्तपैकी परतून घेते. म्हणजे ना मसाला परतला की भाजी एकदम छान होते. आता हा मसाला छान परतला आहे, याच्यामध्ये काय आपण पाणी टाकलं नाही. याच्यामध्ये टाकणार आहोत मटार. वाटाणा आणि बटाटा मी एकत्र धुवून असा पाण्यामध्ये ठेवला होता, कारण का बटाटा काळा पडतो. आणि वाटाणे मोड आले होते, घरचेच होते, पण मला वाटते मम्मीने 3-4 दिवसापूर्वी ना भिजवून ठेवले होते ते आणि बांधून ठेवले, त्यामुळे त्याला चांगले मोड आलेत. तर मोड आलेलं धान्य कधी पण चांगलं, त्यामुळे आता मी ही मटरची भाजी करते.
याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी वापरेल मी, जास्त नाही वापरणार, एकदम थोडंसं, जे की मिक्सरचं भांडं मी धुवून घेईल, जेणेकरून भाजी पण शिजेल आणि जास्त पाणी पण टाकायला नाही लागणार आपल्याला. ही झाली आहे आपली वाटाण्या बटाट्याची भाजी, ज्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे जेणेकरून ती शिजावी, कारण का वाटाणे जरी ओले असले तरी त्याला मी बोलत होते आज मम्मीनी बांधून ठेवले होते कापडामध्ये की जेणेकरून ते खराब होऊ नये, तर त्याला मस्त मुळाले आहेत. तर ही भाजी आता अशीच होऊ दे. याच्यावरती मी आता मीठ टाकते, म्हणजे आपली भाजी झाली आणि मी डाळ फोडणीला टाकून घेईल.
हॅलो, तर आज मला एक खूप माझ्याबद्दल एक गोष्ट कळाली. माझ्याबद्दल म्हणजे माझ्या मागे लोकं जे बोलतात त्यांच्याबद्दल एक गोष्ट कळाली. जेव्हा तुम्ही चांगले असता ना, तेव्हा तुम्हाला पूर्ण दुनिया ही चांगलीच वाटत असते. पण जेव्हा तुम्ही एखाद्याचं वाईट करता ना, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की ती पूर्ण दुनिया तुमचं वाईट करायला टपलेली आहे. पण असं काही नसतं. मी काही लोकांना खूप चांगलं समजत होते. मला वाटत होतं ती लोकं चांगली आहेत. पण मला आज अशा काही गोष्टी कळाल्या जेणेकरून मला कळालं की ती गोष्ट फक्त आपल्या तोंडावर ती म्हणजे ती लोकं जी आहेत ती फक्त आपल्या तोंडावरती चांगली आहेत, आपल्या मागे नाही आहेत. ते आपल्या मागे आपल्याबद्दल खूप काही गोष्टी बोलतात आणि आपल्याला नाही कळत, कारण का आपला असा समज असतो की आपण चांगले आहोत म्हणून ते पण चांगले आहेत, पण असं नसतं. तर मला एक म्हणायचं आहे, जर तुम्हाला कोणाला चांगलं नाही बोलतायत तर ॲटलिस्ट तुम्ही त्यांच्याबद्दल वाईट पण बोलू नका. किंवा जर तुम्हाला कोणा व्यक्ती आवडत नसेल तर ठीक आहे, तुम्हाला एखादी व्यक्ती नाही आवडत तर नाही आवडत, पण तुम्ही त्याच्या तोंडावरती गोड बोलून त्याच्या मागे जाऊन त्याच्याबद्दलच बदनामी करता, हे कितपत योग्य आहे हे मला नाही कळत. पण मे बी तुम्हाला कळत असेल किंवा ती तुमची वृत्ती असेल, हे तुमच्याबद्दल तुम्हाला वाटत असेल तुम्ही चांगलं करताय, पण हे खरंच चांगलं नाही आहे. एखाद्याबद्दल वाईट बोलणं, एखाद्याला कमी लेखणं हे खरंच एका चांगल्या माणसाचे गुण नाही आहेत. तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करा आणि मी देवाकडे हेच मागेल की देव तुम्हाला सद्बुद्धी देवो.